नमस्कार मित्रांनो, सावेडी अहिल्यानगर येथील एका शिक्षण संस्थेची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये एकूण एकोणावीस विषयनिहाय व इतर रिक्त पदे आहेत. या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नाना चौक, तपोवन रोड, सावेडी, अहिल्यानगर या कायम विना अनुदानित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त कनिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरायचे आहेत. तर रिक्त पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिले पद आहे इंग्रजी विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे मराठी विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे हिंदी विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे राज्यशास्त्रासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे इतिहास विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. सहावे पद आहे भूगोल विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. सातवे पद आहे अर्थशास्त्र विषयासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. आठवे पद आहे मानसशास्त्रासाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. नववे पद आहे समाजशास्त्रासाठी, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. दहावे पद आहे कॉमर्ससाठी, यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. अकरावे पद आहे केमिस्ट्रीसाठी, यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहे. बारावे पद आहे फिजिक्ससाठी, यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहे. तेरावे पद आहे बॉटनी विषयासाठी, यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहे. चौदावे पद आहे झूलॉजीसाठी, यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. पंधरावे पद आहे मॅथमॅटिक्ससाठी, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. सोळावे पद आहे शारीरिक शिक्षण, यासाठी एक पद रिक्त आहे. सतरावे पद आहे ग्रंथपाल, यासाठी एक पद रिक्त आहे. अठरावे पद आहे लिपिक, यासाठी दोन पदे रिक्त आहेत. आणि एकोणावीसवे पद आहे शिपाईसाठी, यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक अर्हता पद क्रमांक एक ते सतरासाठी महाराष्ट्र शासन यू जी सी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या नियमाप्रमाणे set, net, P H D धारक व पद क्रमांक अठरासाठी बी ए, बी कॉम व टायपिंग इंग्रजी आणि मराठी व पद क्रमांक एकोणावीससाठी दहावी किंवा बारावी पास असणे आवश्यक आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी महाविद्यालयामध्ये शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी देण्यात येईल. यामध्ये त्यांनी संपर्कासाठी मोबाईल क्रमांक दिलेले आहेत. येथे जाण्या अगोदर कोणत्याही प्रकारची चौकशी करायची असल्यास या क्रमांकावर संपर्क करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.